आणि ये है ब्रँड, असली ब्रँड बोलते ना इसको, तो वो वाला ये ब्रँड आहे. आणि पद्धतीने तर याला बोलतात वरमाई बांगड्या, तर याला श्रीमंत कॉपी म्हणतात कारण पूर्ण हे डायमंड कटिंग मध्ये असतं. हाय हॅलो नमस्कार, मी सोनाली, सोनाज आर्ट अँड व्लॉग्स मध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते. तर आज मी तुम्हाला पुन्हा एका खास ठिकाणी घेऊन आलेली आहे. तर आता लग्न सराई आहे. लग्न सराई म्हणलं तर मस्त अशा बांगड्या, चुडा या गोष्टी आल्याच. त्याचसाठी मी तुम्हाला आज या शॉपमध्ये घेऊन आलेली आहे जिथे तुम्हाला होलसेलमध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या वेगवेगळ्या मटेरियलमध्ये बांगड्या मिळणार आहेत. अगदी नवरीच्या चुड्यापासून ते फॅन्सी बांगड्यांपर्यंत सगळं कलेक्शन इथे तुम्हाला मिळणार आहे. तर आज मी आलेली आहे कसबा पेठ इथल्या M.R. Pathan यांच्या, हे होलसेल व्यापारी आहेत बांगड्यांमध्ये, यांच्या शॉपमध्ये. तर चला कशा पद्धतीच्या बांगड्या आहेत, कसं हे डील करतात आणि काय प्राइस रेंज आहे ते तुम्हाला आता थोड्याच वेळात कळेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा माझ्या मागे तुम्हाला खूप सुंदर असं काचेच्या बांगड्यांचं कलेक्शन दिसत असेल. आता मस्त असा लग्न सीझन आहे, तर तुम्हाला खूप सुंदर असं असंख्य प्रकारच्या बांगड्यांचं इथे कलेक्शन मिळणार आहे. अगदी प्लेन पासून बघा अशा पद्धतीने ज्या मेन आपल्या हिरव्या बांगड्या लागतात लग्नासाठी, या बांगड्यांपासून तुम्हाला अजून बऱ्याच प्रकारच्या बांगड्या तुम्हाला मिळणार आहेत. मी तुम्हाला त्याचे प्रकार सांगेन, व्हरायटी कशा कशा आहेत ते मी तुम्हाला सगळं दाखवेन. पण तुम्हाला इथे होलसेल रेटमध्ये हे खरेदी करता येणार आहे. बघा अशा पद्धतीचे जे बंडल असतात बांगड्यांचे, हे तुम्हाला खरेदी करायचे आहेत. जे बाहेर मार्केटमध्ये चाळीस पन्नास रुपये डझन पासून ज्या बांगड्या मिळतात त्या तुम्हाला इथे चौदा रुपये डझन पासून मिळणार आहे. मग तुम्ही जशा इथे व्हरायटी घ्याल, जशा डिझाईन घ्याल, तशा त्याच्या प्राइजेस चेंज होत राहणार आहे. आणि बघा खूप वेगवेगळे आहे, म्हणजे हिरव्यामध्ये पण वेगवेगळे प्रकार आहेत. हिरव्यामध्ये पण बघा अशा पद्धतीच्या बांगड्या आहेत. त्यानंतर थोड्याशा ज्या रेशमी असतात तशा रेशमीमध्ये बांगड्या तुम्हाला इथे मिळणार आहेत. इथे बघा अशा ज्या थोड्याशा प्रेस असतात, म्हणजे इथे बघा हा पूर्ण सर्कल आहे, गोल्ड आहे, याच्यामध्येच जे चपटे असतात तशा सुद्धा आहेत. म्हणजे हिरव्या बांगड्यांमध्येच तुम्हाला असंख्य प्रकार मिळणार आहेत. त्याशिवाय इथे वेगवेगळ्या पद्धतीचे कलर्स आहेत, कलर शेड सुद्धा सगळे आहेत, डार्क, लाईट, पेस्टल, परत ते थोडेसे पाणीदार असतात तशा पद्धतीमध्ये. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जो नवरीचा चुडा असतो, म्हणजे जो तुळशीचा चुडा असतो की ज्याला कुठेही जोड नसतो, तो चुडा सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. कारण तसे चुडे आता सिटीमध्ये मिळत नाही, ते गावा साईडलाच आता ते खूप ठराविक ठिकाणीच ते चुडे मिळतात ज्याला कुठेही जोड नसतो. सातारा, कोल्हापूर, सांगली साईडचे जे लोक असतील त्यांना माहितीच असेल की तुळशीचा चुडा, तुम्ही तुळशीच्या जर बांगड्या बघितल्या असतील, पाणीदार असतात, त्याला अजिबात कुठेही जोड नसतो आणि खूप सुंदर तो हातात चुडा वाटतो. तो चुडा सुद्धा तुम्हाला यांच्याकडे मिळणार आहे. तर त्या चुड्यातले पण मी तुम्हाला दाखवते तो कशा पद्धतीचा चुडा आहे. तर हा बघा, हा आहे तुळशीचा चुडा. जर तुम्ही नीट बघताल तर याला कुठेही जोड दिलेला नाहीये आणि पाणीदार चुडा आहे. बघा असं पाण्याचं डॉट असल्यासारखं त्याच्यात वाटतो.
आणि हा सुडा सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. पण अट एवढीच आहे की तुम्हाला हे असे बंडल घ्यावे लागणार आहेत. पूर्ण हा जो बांगड्यांचा लॉट आहे तो तुम्हाला इथे घ्यावा लागणार आहे, कारण हे होलसेलमध्ये डील करतात. पूर्ण तुम्हाला होलसेल रेटमध्ये इथे मिळणार आहे. अजून असंख्य प्रकार आहेत, जरीमध्ये जे असतात, ठशांमध्ये जे असतात, तशा बांगड्या इथे अवेलेबल आहेत. मी तुम्हाला दाखवतेच. तर बघा अशा पद्धतीने जरीमध्ये सुद्धा खूप सुंदर बांगड्या इथे तुम्हाला दिसतील. जरीमध्ये पण बघा असंख्य डिझाईन आहेत. ही डिझाईन वेगळी आहे, ही डिझाईन वेगळी आहे, इथं वेगवेगळ्या पद्धतीच्या डिझाईन्स आहेत. डिझाईन तुम्हाला बँगल्समध्ये इथे भरपूर मिळणार आहे. अशा पद्धतीने बघा कलर शेड सुद्धा मल्टिपल आहेत. बघा प्रत्येक डिझाईन तुम्हाला इथे युनिक दिसणार आहे, वेगवेगळी दिसणार आहे. आणि हा किती ह्याच्यात टोटल किती डझन असतात बोलले तुम्ही?
त्याच्यात दहा डझन असतात.
दहा डझन. अच्छा बघा हा पूर्ण हा जो बंडल दिसतोय हा दहा डझनचा बंडल इथे तुम्हाला मिळणार आहे. अशा पद्धतीने बघा खूप वेगवेगळ्या डिझाईन आहेत.
कशात दहा डझन आहे, कशात बारा डझन आहे.
अच्छा कशात दहा डझन आहेत, कशात बारा डझन आहे. हा पण बघा.
वेल्वेट बारा डझन आहे.
अच्छा हा बघा वेल्वेटमध्ये आहे, आतमध्ये काच आहे, पण वरनं बघा डिझाईन अशी वेल्वेटची दिलेली आहे.
ढाई सौ ढाई सौ
खूप सुंदर कलर्स बघा किती छान छान कलर्स दिलेले आहेत. केशरी, पांढरा, हिरवा, वा. ब्लॅक मध्ये पण आहेत, ग्रे मध्ये पण आहेत. बघा प्रत्येक शेड तुम्हाला इथे दिसेल, लाईट, डार्क, हवे असे शेड्स आहेत. ग्रीन मध्येच किती शेड आहेत बघा. हा वेगळा ग्रीन आहे, हा वेगळा ग्रीन आहे, हा वेगळा ग्रीन कलर आहे. म्हणजे एका कलर मध्ये तुम्हाला मल्टिपल शेड्स इथे दिसतात बघा. हा पण बघा येलो, ऑरेंज, गोल्ड पॅटर्न मध्ये किती शेड्स आहेत इथे. तुम्ही सेलिंगला इथून घेऊन जाऊ शकता. खूप बेस्ट ऑप्शन आहे ज्यांना ज्यांचं शॉप आहे बँगल्सचं किंवा कॉस्मॅटिकचं ज्यांचं शॉप आहे त्यांच्यासाठी खूप छान इथे तुम्हाला बांगड्यांचं कलेक्शन मिळणार आहे. बघा अशा पद्धतीने लग्न सराईसाठी ज्या अशा बांगड्या लागतात, खूप छान छान इथे बांगड्या आहेत.
ये आ जाएंगे.
तर इथे तुम्हाला सगळ्या सायझेस मध्ये बांगड्या मिळणार आहेत. म्हणजे दोन पासून ते तुम्हाला दोन आठ पर्यंत सगळ्या बांगड्या मिळणार आहेत. बघा खूप वेगवेगळ्या पद्धतीच्या इथे बांगड्या आहेत
ये तो पल्लू की डिजाइन है. सिंगल जरी में पहना है इसके सिंगल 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 में. बाकी सब
आणि प्रत्येक जी डिझाईन तुम्ही बघताय प्रत्येक डिझाईनमध्ये तुम्हाला कलर मिळणार आहेत. आता ही डिझाईन आहे, याच्यामध्ये तुम्हाला कलर्स मिळणार आहे. ही डिझाईन आहे, याच्यामध्ये कलर्स मिळणार आहे. ही अशी छान डिझाईन आहे, याच्यामध्ये तुम्हाला कलर्स इथे अवेलेबल होणार आहेत.
पानी कलर तीन सौ, मैट कलर तीन सौ.
तर बघा खूप जुनं यांचं हे होलसेल व्यापारी आहेत बांगड्यांमध्ये. अगदी लांबून लांबून महाराष्ट्रातून यांच्याकडे लोक बांगड्या विकायला घेऊन जाण्यासाठी येतात. म्हणजे सोलापूर, कोल्हापूर सगळ्या साईडने इथे बांगड्या घेऊन जाण्यासाठी येतात, कारण क्वालिटी आणि व्हरायटी खूप बेस्ट आहे, खूप व्हेरिएशन आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा हा व्हिडिओ आउट ऑफ पुण्यामधून जरी पाहत असाल तरी तुम्ही इथं बांगड्या खरेदी करायला येऊ शकता. पुण्यात असाल तर बेस्टच आहे. खूप मस्त अशी व्हरायटी आणि कलर रेंज तुम्हाला इथे मिळणार आहेत. तर हिरव्या बांगड्यांमध्ये बघा खूप छान अशी व्हरायटी आहे. म्हणजे या रेशमीमध्ये आहेत बघा, या रेशमी गोल आहेत, या रेशमी चपट्या, म्हणजे तुमच्या रिक्वायरमेंटनुसार तुम्हाला इथे बांगड्या मिळणार आहेत. त्यानंतर या डार्क हिरव्या ज्या असतात त्याच्यामध्ये तुम्हाला गोल आणि चपट्या या सुद्धा मिळणार आहेत. त्यानंतर या लहान मुलींच्या बांगड्यात बघा, आणि त्यानंतर या श्रीमंत, काय म्हणतात त्यांना, श्रीमंत कॉपी, तर याला श्रीमंत कॉपी म्हणतात कारण पूर्ण हे डायमंड कटिंग मध्ये असतं.
कॉपी, श्रीमंत कॉपी, डायमंड कटिंग.
दिसतानाच किती रिच दिसतात बघा अशा पद्धतीने. तर या पद्धतीच्या बांगड्या सुद्धा मिळणार आहेत. हेच नाही तर तुम्हाला तुळशीचा चुडा सुद्धा इथं अवेलेबल होणार आहे. तर बघा अशा पद्धतीने वेगवेगळ्या ज्या डिझाईन असतात त्या डिझाईन मध्ये पण भरपूर व्हेरिएशन आहे. आता हे आपण फक्त ग्रीन शेड मध्ये बघत आहोत, पण या सेम डिझाईन मध्ये तुम्हाला कलर शेड सुद्धा इथे अवेलेबल होणार आहे. बघा खूप सुंदर सुंदर वेगवेगळ्या पद्धतीच्या डिझाईन्स आहेत. तुम्हाला जशी रिक्वायरमेंट असेल तशा पद्धतीच्या इथे डिझाईन्स मिळणार आहेत. तर बघा ही मोस्ट डिमांडिंग असलेली डाळिंबी बांगडी ही सुद्धा इथे तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे जसं कपड्यांमध्ये बाकीच्या काही गोष्टींमध्ये जसे ब्रँड असतात तसंच या काचेच्या बांगड्यांमधला हा ब्रँड आहे डाळिंबी बांगडी. सगळं तुम्हाला यातलं प्युअर आणि ओरिजिनल मिळणार आहे. याच्यावरचं जे गोल्डनची जी डिझाईन आहे ती, याची काच सगळं प्युअर ओरिजिनल मिळणार आहे. याचे रेट पण तसेच असतात, त्यामुळे या बांगड्या सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहेत. आणि याच्यामध्ये जर तुम्हाला ग्रीन कलर हवा असेल तर याची कॉपी, म्हणजे जशी एखाद्या पर्टिक्युलर ब्रँडची जशी कॉपी असते तशी याची सुद्धा तुम्हाला कॉपी मिळणार आहे. तर अशा पद्धतीने, तर याला बोलतात वरमाई बांगड्या, म्हणजे ज्या वरमाईला लग्नात घातल्या जातात तर त्या या बांगड्या आहेत. या सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहेत हिरव्या कलरमध्ये. आणि ये है ब्रांड, असली ब्रांड बोलते ना इसको, तो वो वाला ये ब्रांड है. आणि ही याची ग्रीन मध्ये तुम्हाला कॉपी मिळणार आहे. तर बघितलं बांगड्यांमध्ये सुद्धा तुम्हाला या सगळ्या गोष्टी मिळतात, हे मला पण आजच कळत आहे. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर या शॉपला व्हिजिट करा. डिस्क्रिप्शन मध्ये मी यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स नंबर तुम्हाला देणार आहे. खूप लांबून लांबून ऑल ओव्हर महाराष्ट्रामधून लोक इथं फक्त बांगड्या खरेदी करायला येतात सेलिंगसाठी. होलसेल रेटमध्ये तुम्हाला जरी खरेदी करायची असतील, तुमच्या घरात तुमच्या आजूबाजूला जर कोणाचं लग्न असेल तर त्यांना सुद्धा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा हे बेस्ट कलेक्शन इथे मिळणार आहे.
तर बघा अजून एक सगळ्यात सुंदर यांच्या शॉप मधला हा पॅटर्न आहे. काय सुंदर डिझाईन आहे बघा. म्हणजे त्याच्या आतमध्ये मेटल आहे, मेटलच्या वर हे वेल्वेट आहे आणि वेल्वेटवर पूर्ण कुंदन आणि खड्यांचं काम केलेलं आहे. काय सुंदर बांगड्या आहेत बघा,
कधीच आहे माल
काय छान आहेत ना. म्हणजे घरात लग्न असेल किंवा कुठलंही ओकेजन असेल तर या बांगड्या खूप सुंदर अशा जाणार आहेत बघा तुम्ही.
माल आमचा.
याच्यामध्ये कलर शेड्स आहेत अवेलेबल.
कॉल करून सांगतो, कारण की एक कासर आहे अवेलेबल आहे.
तर हा हिरवा कलर आहे. तुम्हाला हा जर ब्लॅक कलर, काळा कलर दिसत असेल तर हा एकदम डार्क असा हिरवा कलर आहे, ग्रीन कलर आहे. आणि याच्यामध्ये सुद्धा सगळ्या सायझेस अवेलेबल आहेत, ती चालतात म्हणजे ब्रायडल शेड्स, ते शेड्स याच्यामध्ये अवेलेबल आहे. म्हणजे हा डार्क ग्रीन कलर झाला, त्यानंतर हा असा टोमॅटो रेड कलर सुंदर असा बघा, जो नवरीला खूप छान वाटेल तो कलर आहे. आणि जो सगळ्यात आधी दाखवलेला हा असा मरून कलर. तिन्ही कलर खूप सुंदर आहेत, जे ओकेजनसाठी, कुठल्याही कार्यक्रमासाठी, कार्यक्रमच नाही नवरीसाठीच नाही, जर तुम्हाला नेहमी असं साडीवर घालण्यासाठी जरी घ्यायचे असतील कुठल्याही ओकेजन फंक्शनसाठी, सणासुदीला, तरी पण या बांगड्या खूप सुंदर जाणार आहेत, खूप छान वाटणार आहेत अशा या बांगड्या आहेत. आहेत अशा असंख्य प्रकार आहेत बरं का इथं बांगड्यांमध्ये. आता प्रत्येक पीस आपण नाही दाखवू शकत, पण मी तुम्हाला काही सॅम्पल दाखवणार आहे. बघा असे बॉक्स टू बॉक्स तुम्हाला येणार आहेत. याच्यामध्ये मेटल आहे, काच आहे, प्लास्टिक आहे, जसं तुम्हाला मटेरियल हवं तसं मटेरियल याच्यामध्ये मिळणार आहे. तसे बघा सेट टू सेट इथे ठेवलेले आहेत अशा पद्धतीने, जे तुम्ही बॉक्स हे असे सेलिंगला घेऊन जाऊ शकता. सायझेस वेगवेगळे आहेत, पॅटर्न वेगवेगळे आहेत. हे पण बघा खूप छान अशा या बांगड्या आहेत. आता हे आतमध्ये मेटल आहे ना, अच्छा, तर बघा हे मेटलमध्ये या बांगड्या आहेत, किती छान वाटतायत ह्या. म्हणजे कुठल्याही बांगड्यांच्या मध्ये स्टाईल करण्यासाठी पण छान आहेत, किंवा तुम्ही नुसते अशा डायरेक्ट घालण्यासाठी पण किती छान या बांगड्या आहेत बघा अशा पद्धतीने वेगवेगळ्या सायझेसमध्ये. बघा खूप सुंदर अशा मेटलमध्ये या सात लाईन लटकन असं ह्याचं पॅटर्नचं नाव आहे. अशा बँगल्स सुद्धा इथे अवेलेबल आहेत बघा, खूप छान वाटतात ह्या बांगड्या. आणि याच्यामध्ये कुठल्याही तुम्ही वेगळ्या पद्धतीच्या बांगड्या घालू शकता, काय सुंदर आहेत बघा. आणि क्वालिटी फिनिशिंग खूप छान आहे बघा अशा पद्धतीने. तर हा बघा हा गोल्ड आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला सिल्वर, रोज गोल्ड सुद्धा मिळणार आहे. म्हणजे असंख्य पॅटर्न आहेत, असंख्य कलर रेंज आहेत, त्यासाठी तुम्हाला प्रत्यक्ष शॉपला व्हिजिट करायची आहे बघा.
खूप छान आहे. तुम्हाला जर या सीझनमध्ये लग्न सराईमध्ये आता सीझन चालूच होत आहे, लग्न सराई झाली त्यानंतर सणासुदीला तुम्हाला जर तुमचा नवीन बिझनेस सुरू करायचा असेल तर खूप छान ऑप्शन आहे बघा. भरपूर व्हरायटीच्या इथं बांगड्या तुम्हाला मिळणार आहेत. किंवा तुमचं कोणतं वेगळं शॉप असेल, कॉस्मॅटिकचं तुमचं पार्लर असेल तरी तुम्ही या बांगड्या इथून सेलिंगसाठी घेऊन जाऊ शकता. तुम्हाला एकदम होलसेल रेटमध्ये या मिळणार आहेत. आणि दाखवते मी याचा. तर या पण बघा खूप अँटिक अशा असणाऱ्या बांगड्या आहेत, खूप छान आहेत. सुंदर असा कडा पॅटर्न मध्ये आहे, छान असे त्याला मोत्यांचे घुंगरू दिलेले आहेत. खूप मस्त असे पॅटर्न आहेत बघा. तुम्ही कडे हे फक्त दोन घाला किंवा याच्यामध्ये अजून काही तुम्ही स्टाईल करा, खूप छान दिसणार आहे बघा. अशा बांगड्या आहेत की तुमच्या हाताला पण एक छान अशी शोभा येते, कारण त्याच्यामध्ये मल्टी कलर दिलेले आहेत, वेगवेगळे कलर दिलेले आहेत आणि मध्ये असे छान मोत्यांचे लटकन सुद्धा दिलेले आहेत बघा. आणि याच्यामध्ये सायझेस मिळणार आहेत, वेगवेगळे पॅटर्न आहेत, पाहिजे तशा फॅन्सी बांगड्या आहेत, असंख्य डिझाईन्स आहेत. आता इथे प्रत्येक डिझाईन मी तुम्हाला दाखवू नाही शकणार आहे, पण मला जेवढं पॉसिबल होतं तेवढं मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करते.
तर बघा अशा पद्धतीने त्यांच्याकडे बॉक्स असतात. या बॉक्समध्ये हे तुम्हाला सगळे बॉक्स अख्खे घ्यावे लागतात. म्हणजे याच्यामध्ये बघा तुम्हाला त्याच्यावर सायझेस पण दिसतील, तुम्हाला वेगवेगळ्या साईजमध्ये बांगड्या मिळणार आहेत, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये. आता मटेरियल याच्यामध्ये मेटलमध्ये आहे, काचमध्ये आहे, प्लास्टिकमध्ये आहे, सगळ्या पॅटर्नमध्ये म्हणजे silver, gold, rose gold, multi colour, मोती, सगळ्या पॅटर्नमध्ये यांच्याकडे बँगल्स आहेत. पण हे सगळं तुम्हाला होलसेल रेटमध्ये मिळणार आहे, म्हणजे तुम्हाला बॉक्स टू बॉक्स हे घ्यायचं आहे. रेट आपण मेन्शन नाही करत आहे कारण खूप साऱ्या डिझाईन आहेत, खूप सारे कलर्स आहेत. प्रत्येक पीसची आपण प्राईस नाही सांगू शकत कारण हे होलसेल शॉप आहे.
तर बघा हे अल्तमाश म्हणून कोण आहेत, हे पुण्यामध्ये तुम्हाला यांच्याकडेच मिळतील, कारण यांच्याकडे याची डीलरशिप आहे. मॅन्युफॅक्चरिंग युनिट याचं मुंबईमध्ये आहे. पण तुम्हाला जर हे सेलिंगसाठी घ्यायचं असेल तर मोस्ट हॉट सेलिंग हे कोण आहेत, इन्स्टंट याला कलर येतो. तर बघा हे सुद्धा तुम्हाला इथे अवेलेबल होणार आहे होलसेल रेटमध्ये. तुम्हाला सेलिंगसाठी घेऊन जायचे असतील तर तुम्ही घेऊन जाऊ शकता. असे एक डझनचे बॉक्स आहेत. आता हे तर झाले हाताचे कोन आणि हे असे नेल्सचे कोन सुद्धा मिळणार आहेत अशा पद्धतीने. बघा हा बॉक्स आहे, याच्यामध्ये सुद्धा एक डझन आहे. तर बघा नखांचे कोन पण काहींना आवडतात नखांना लावायला, तर हे सुद्धा मिळणार आहेत. प्लस हे हाताचे कोन, इन्स्टंट याचा रिझल्ट येतो आणि खूप बेस्ट कस्टमरचे रिव्ह्यू आहेत या कोनचे, तर तुम्ही हे सुद्धा घेऊन जाऊ शकता.
तर बघा कसबा पेठमध्येच यांचं हे होलसेल शॉप आहे. हे कार्ड आहे, याच्यावर बघा तुम्हाला ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल्स दिसतील, तुम्ही कॉन्टॅक्ट करून जाऊ शकता.
हे फडके चौक, फडके चौकातून तुम्हाला सरळ आलं की लगेच डाव्या हाताला M.R. Pathan हे शॉप आहे.
आणि या साईडने मेट्रो स्टेशन पासून तुम्ही आलात तर तुम्हाला उजव्या हाताला म्हणजेच राईट हँड साईडला हे शॉप भेटणार आहे. मेट्रो स्टेशन पासून पाच मिनिटाच्या वॉकेबल डिस्टन्सवर हे शॉप आहे. तर चला भेटूया पुढच्या अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, हेल्दी राहा. Thank you.